नमस्कार, राजकीय कथा या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. राजकीय कथा या यूट्यूब चॅनलला अनेक महिन्यांपासून, अनेक दिवसांपासून आम्ही व्हिडिओ अपलोड केलेले नव्हते. व्हिडिओ कोणते अपलोड करायचे, काय अपलोड करायचे हा आमच्यासमोर प्रश्न होता. कारण सध्या कॉपीराईट हे ह्याचं उचल, तो त्याचं उचल, तिचे व्हिडिओ इकट कर, त्याचे व्हिडिओ टाक, हा असा व्यवसाय यूट्यूबवरती सुरू असताना दिसलेला आहे. मात्र सध्याचा टॉपिक म्हणजे अशोकराव चव्हाण, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, ज्यांचे वडील मुख्यमंत्री होते शंकरराव चव्हाण. 1952 पासून शंकरराव चव्हाणांना काँग्रेस पक्षानं ओळख निर्माण केली. 2024 पर्यंत अशोकराव चव्हाण हेही काँग्रेस पक्षात आले, त्यांनी काँग्रेस पक्ष सोडला. दरम्यानच्या काळामध्ये 1980 नंतर अशोकराव चव्हाण हे काँग्रेसमध्ये ॲक्टिव्ह कार्यकर्ता म्हणून उदयास आले. अलीकडच्या काळामध्ये एकाच घरात दोन वेळा काँग्रेसनं मुख्यमंत्रीपद दिलं. हे महाराष्ट्रातलं पहिलं आणि शेवटचं घराणं म्हणायला हरकत नाही. पृथ्वीराज चव्हाण झाले, त्यांची काँग्रेसवर निष्ठा होती, त्यांच्या वडिलांची काँग्रेसवर निष्ठा होती, मात्र त्या कुटुंबानं काँग्रेसवरची निष्ठा कधी सोडली नाही. यशवंतराव चव्हाण सुद्धा काँग्रेस पक्षात होते, मुख्यमंत्री होते, वसंतदादा सुद्धा मुख्यमंत्री होते, पण त्यांनी काँग्रेस पक्ष कधी सोडला नाही. आज ज्या घरामध्ये दोन वेळा मुख्यमंत्रीपद मिळालं, ज्या घराला महाराष्ट्र काँग्रेसचं प्रदेश अध्यक्ष म्हणून पद मिळालं, केंद्रात अनेक पदाचं मंत्रिपद भोगाय मिळाली, अशाच कुटुंबातल्या लोकांनी पक्ष का बदलला असेल आणि पक्ष बदलायचा का विचार केला असेल, हा प्रश्न महाराष्ट्रातल्या जनतेसमोर आहे. अनेकदा अनेक यूट्यूब चॅनलचे पत्रकार किंवा महाराष्ट्रातले अन्य पत्रकार विविध पद्धतीने माहिती देतात, मात्र समाजाला, मतदारांना काय वाटतं हा प्रश्न विचार करण्यासारखा आहे. 1952 ते 2024च्या कालावधीमध्ये काँग्रेस पक्षानं भरघोस दिलं आणि नांदेड असेल किंवा नांदेडचा परिसर असेल, एवढ्या सामान्य ग्रामीण भागातल्या कुटुंबाला केंद्रामध्ये विविध खात्याचं पद देऊन सुद्धा ते पक्ष बदलतात. पक्ष काँग्रेस असो, पक्ष राष्ट्रवादी असो, शिवसेना असो, भाजप असो, राष्ट्रवादी काँग्रेस असो किंवा janta dal असो, मात्र shetkari kamgar paksh असो, या सर्व पक्षांचा आढावा जर घेतला तर सध्या काँग्रेस पक्ष किंवा शिवसेना किंवा राष्ट्रवादी काँग्रेस ह्याच्यामध्ये राजकीय अस्वस्थता दिसून येते. मध्यंतरी राष्ट्रवादीचे काही आमदार भाजपमध्ये गेले, काँग्रेसचे आमदार भाजपमध्ये गेले, भाजपचे काही काँग्रेसमध्ये आले. हे चित्र 2024मध्ये, 2023मध्ये, 2022मध्ये आपल्याला पाहायला दिसते. ही राजकीय अस्वस्थता आहे. राजकारणामध्ये तुम्हाला निष्ठा ही संपलेली दिसून येते आणि जर राजकारणामध्ये नेत्यांचीच निष्ठा संपली असेल तर मतदारांनी मतदान कोणाकडे करायचं, मतदारांनी झेंडा कोणता घ्यायचा, मतदारांनी कोणत्या नेत्यावर निष्ठा ठेवायची, मतं कोणाला द्यायची, ज्यांनी महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद मिळवलं, केंद्रात मंत्रिपद मिळालं तरी त्यांनी पक्ष बदलायचा.
ज्या पक्षात गेले त्या पक्षाशी ते प्रामाणिक राहतील हे कशावरून? आज ते भाजप पक्षामध्ये गेले, भाजपला त्यांना राज्यसभा मिळेल, आमदारकी मिळेल, मात्र मुख्यमंत्रीपद भाजप त्यांना देणार आहे का? हा प्रश्न महाराष्ट्रातली जनता, महाराष्ट्रातले मतदार करत आहेत. भाजप पक्षामध्ये मुख्यमंत्रीपदासाठी सध्या खूप मोठी रेस सुरू आहे, कारण की भाजप आणि शिवसेना यांची युतीमध्ये राष्ट्रवादीने सुद्धा त्यांना मदत केलेली आहे. येणाऱ्या 2024च्या होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये मुख्यमंत्रीपद कोणाच्या पदरात हा मोठा प्रश्न आहे, कारण की राष्ट्रवादी आपल्या स्वबळावरती लढण्याचा विचार करते, काँग्रेस विचार करतो, शिवसेना विचार करतोय, भाजप विचार करतोय. या सगळ्यामध्ये अशोकराव चव्हाण यांच्या पदरात काय? कारण अशोकराव चव्हाण हे निवृत्तीच्या दिशेला असताना त्यांनी पक्ष बदलला. अशोकराव चव्हाण यांच्या परवाच्या भाषणामध्ये त्यांचा असा एक वाक्यप्रयोग झाला की मी राजकारणामध्ये नवीन सुरुवात करतोय. ही नवीन सुरुवात नाही, हा राजकारणाचा अस्त आहे. राजकीय कथा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून येणाऱ्या काळात आम्ही 1952 ते 2024 पर्यंत चव्हाण कुटुंबाला किती मतं मिळाली, त्यांच्या विरोधात कोण लढलं, हा व्हिडिओ प्रसिद्ध करणार. आपण चॅनल लाईक करा, शेअर करा.